एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 30 नोव्हेंबर 2024 रोजी तुम्हाला मी नोव्हेंबर महिन्याचा शेवटचा बाजार दाखवतोय. नोव्हेंबर महिन्याचा 30 तारखेचा. तुम्ही बघू शकता, बाजार एकदम मंदीचा आहे. जे बाजार इथून जवळपास 15 दिवस किंवा महिना अगोदरचे बाजार होते, त्या तुलनेत खूप मंदीचा बाजार झालेला आहे. कारण की जे ऊसतोडीवाले होते ते संपूर्ण आता चालले गेले. ऊसतोडीचे इलेक्शन झालं, त्याच्यानंतर ऊसतोडीवाले बरेच इलेक्शनच्या अगोदर देखील चालले गेले होते. आता बाकी इलेक्शन नंतर देखील गेलेले आहेत. तर तुम्हाला एक तर थोडं वरती बसलो मी आता गाडीवरती, इथून तुम्हाला बाजाराचं दृश्य दाखवतो की बाजारात बघा काहीच माल नाही आहे. म्हणजे जो माल असायचा त्याचा जवळपास फक्त आता 30% माल असेल, 70% माल बाजारात नाही आहे. तर सगळ्यांना सांगणं आहे की अगोदर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुमचे कोणी मित्र असतील तर त्यांना देखील तुम्ही आजचा जो आपला लाईव्ह आहे हा सगळ्यांना पुढं पाठवा. म्हणजे आजचा बाजारभाव बघायला भेटेल की मंदीचा काळात काय बाजारभाव आहे, शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्यांच्या बैलजोडीमध्ये काही आहे का उतार चढ, बाजारात शेतकरी आहे बी का नाही, हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वरून थोडा बाजार दाखवतो तुम्हाला आता. बघा, आता तुम्हाला मी एक दाखवतो मंदीमध्ये आणि तेजीमध्ये फरक काय. तेजीमध्ये तर चालायला बिलकुल जागा नव्हती, तुम्ही बघू शकता. हां, जिथे त्या गाड्या लागल्यात संपूर्ण या गाड्या, हा मक्का वगैरे तिकडे पुरा तो मक्का लागला ना बघा तिकडं त्या गाड्या, म्हणजे इथं गाडी लावायला का चालायला जागा नव्हती है ना. आणि तिकडे शेवट बघा, तो मक्का दिसतोय का, हे बघा त्या तिकडे पिकअप आहे लास्टमध्ये पूर्ण तिथपर्यंत फुल असा तिथून. तर तुम्हाला दाखवतो मी इकडे आहे ना, डायरेक्ट ही पाण्याची टाकी आहे ना, ही पाण्याची टाकी कुठे गेली ही, तिथं म्हणजे शेवटचा गेट आहे याचा. हे पूर्ण हा पूर्ण पट्टा इकडं पूर्ण फुल होता मित्रांनो तेजी काळामध्ये. आता हा मंदीचा काळ आहे संपूर्ण, बघू शकता तुम्ही. तर इथं व्यापारी भरपूर आहेत, शेतकरी कमी आहेत आजच्या बाजारामध्ये तरी. तर चला दाखवू जे चांगल्या काही जोड्या असतील संपूर्ण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. फक्त व्हिडिओ मित्रांनो खूप कमी लोक पाहत आहे, जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ पाठवा आजचा लाईव्हमध्ये. मित्रांनो तुम्हाला बाजारभाव बघायला भेटणार आहे, तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा व्हिडिओ, खूप कमी लोक पाहत आहे व्हिडिओ. इकडे दिसती जोड, व्यापारी का शेतकरी दादा?
व्यापारी.
व्यापारी. कुठलं गाव?
हा, शोरबंगला.
शूर बंगला. काय किंमत जोडीची?
जोडीचे 71 सांगायला.
सांगायला 71.
हा, 6 दात करतात.
दाताला किती? 6 दात कर दात.
कमी जादा होऊन जाईल.
बर, कमी जादा होऊन जाईल.
हा हा, गाडी वापरायला कंप्लीट.
गाडी वक्कर चालू आहे का? बरं, मोबाईल नंबर सांगा ना.
9766.
97 66 16 22 79.
हां हां 16 22 79.
तुमचं नाव?
पप्पू शेख.
पप्पू शेख. चालेल, ठीक आहे मित्रांनो, मोबाईल नंबर नोट करून घ्या. हां, चला ठीक आहे. इकडे बघू, मैसुरी दिसत आहे. म्हैसूरमध्ये एक नंबर.
त्यांनी मला का ना चांगलं म्हणतो, पुढे सरकलो मी.
दादा, व्यापारी का शेतकरी? शेतकरी. मारतो वाटतं बैल?
नाही नाही.
नाही. बरं, काय किंमत सांगता?
सांगत 21.
1,20,000. दाताला?
सहा कडदात, सहा दात कडदात.
सहा दात करदात. सहा दात कोणता आहे तो काय?
तो आहे हे सहा.
असा आहे का? बरं, ठीक आहे. काय लागली बाजारात मागणी?
हा, लागली त्याला मागं ते 55.
55ला मागताय त्याला का? बरं, तुम्ही काय सांगितलं मग त्याचं?
70, 70.
70. मित्रांनो, याला बघून घ्या, म्हैसूरमध्ये आहेत एकदम. मोबाईल नंबर सांगा, कोणाला लागला सांग.
7822.
7822.
008098.
0080.
98.
98. ठीक आहे, चालेल. कोणाला उधार नका त्याच्या. मित्रांनो, चला इकडे येऊ आता. इकडे दिसत आहे अलीम शेटचे गोरे. गोरे भारी दिसत आहे. शेतकऱ्याकडचं माप आहे, है ना? अलीम शेठ, आओ जरा.
आलिम सेठ हमारे.
क्या बोल रहे गोरों की?
गोरों के 60 बोल रहे दोनों के.
हाँ. दोनों के 60 बोल रहे. मित्रांनो, 60,000 दोघांचे सांगताय. हे बघा, एकदम जे MP side गोरे आहे पण. मंगे किसी ने?
हाँ, 50 के 52 के मांग रहे, लास्ट 55 आए तो देने के.
55 आए तो देने के.
बस.
गाड़ी वगैरह कंप्लीट है क्या?
कंप्लीट, उधार देंगे, टेंशन नहीं. 2-4-5 हजार इसार देने का.
हाँ.
ले जाने का, पूरे काम को हकाल लेने के, उसके बाद पैसे देने के.
बरं, मोबाईल नंबर बोल दो सेठ.
95 18.
95 18.
18 58.
18 58.
68 84.
68.
84.
84. इधर भी क्या?
वो भी है. पूरे काम की गारंटी.
अच्छा, इनकी भी पूरे काम
सब गारंटी, हाँ, सब गारंटी पूरी.
क्या कीमत है इनकी?
इनके 60.
इनके 60. बरं मित्रांनो, इनके 60. चला, आपण जाऊ पुढं आता. कमेंट आहे भागवत गवांदे. दादांची नेहमीच कमेंट असते आपल्या प्रत्येक व्हिडिओवरती, प्रत्येकाच्या व्हिडिओवरती कमेंट असते. त्यांची कमेंट आहे की अनवर शेट्टी यांची व्हिडिओ दाखवा. मित्रांनो, अनवर शेटकडे जवळपास 4 ते 5 यूट्यूबर आहेत, म्हणून आपण तिकडे जास्त थांबत नाही, कारण की मग तुम्हाला बाकीचा इकडचा पण बाजार दाखवावा लागतो. म्हणून मी स्पेशल तुमच्यासाठी इकडे येत असतो. आता बघा, हा पूर्ण पट्टा मित्रांनो तेजी काळामध्ये होता भरलेला, आता काहीच नाही, सरसकाट एकदम, फक्त मकाच मका आहे, काहीच नाही इकडे. तर हा गोरा दिसतो चांगला. भाऊ, का दादा, कुठलं गाव?
शिरसगाव लौकी.
हा.
लौकी शिरसगाव.
शिरसगाव लौकी. काय किंमत सांगता गोराची?
45,000.
45. दाताला किती गोरा?
दोन दाते.
दोन.
आजचा दोन दात झाला.
मित्रांनो, दोन दात झाला गोरा, 45 सांगताय किंमत. गाड्याला चालू आहे का?
हा, सगळं कामाला, हलक्या कामाला सगळं चालू आहे.
हलक्या कामाला चालू आहे सगळं. बरं, गरीब आहे का?
हो, गरीब आहे, कोणी सोडाय.
बरं, काय लागली बाजारात मागणी?
हा, मागणी मागितली ना.
मागणी कितीपर्यंत?
37,000 मागितली.
काय सांगितलं तुम्ही फायनल?
आम्ही सांगितले 41,000 रुपये.
41 सांगितलं. मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो.
9172915417.
9172915417. तुमचं नाव?
धनराज गरड.
धनराज गरड. ठीक आहे. मित्रांनो, वासर बघून घ्या एकदा परत. तर मित्रांनो, सगळे यूट्यूबवाले तिकडे असल्या कारणाने मग शेतकऱ्यांचा बाजार दाखवण्यासाठी स्पेशल मी इकडं येऊन जातो. प्रत्येक बाजारी मित्रांनो आपला शेतकऱ्यांचा स्पेशल व्हिडिओ असतो, एक व्यापाऱ्यांचा स्पेशल व्हिडिओ असतो आणि एक एक्स्ट्रा व्हिडिओ बनलेला असतो तो तेजी काळामध्ये. पण आता विषय असा आहे, मंदीचा काळ आहे, बैलही खूप कमी आहे आणि पाया तशी क्वालिटी दिसत नाही मित्रांनो. रंदे भैया हॅलो, काय म्हणतो भाई ओमराज? फोन केला होता तू पण, मी नेमकं आहे ना शूटिंगमध्ये होतो म्हणून काय मोबाईल बंद होता. हो दादा, थांबा थांबा, इकडे आणा ना. शर्यतीचा आहे का? हो, घेतला का दिला?
हा. नाही नाही, घेतलं नाही, पाहून राहिला.
सौदा चालू आहे. बरं, काय सांगितली किंमत?
60,000 सांगतात ते.
60 सांगता. तुम्ही कुठले?
शेगा शेगा.
शेगाव. बरं बरं, अकोला शेगाव तिकडे.
हा, अकोला शेगा.
बरं मित्रांनो, शर्यतीसाठी गोरा घेताय ते. किती म्हणले त्यांनी किंमत? 61 का?
61 61.
बरं बरं, दाताला किती तो?
सहा दात आहे.
6 दात आहे. टांग्याला का शर्यतीला? कशी ती कामाला?
टांग्याला टांग्याला.
टांग्याला ना. हो. <laughs> बघा मित्रांनो, असे शर्यतीचे पण खोंड बाजारात येत असतात. काय चालू आहे काय नाही भाई ओमराज, चालू आहे बाजार मंदीचे पाहतोय. काय बाजार पण मंदी झाले आता. हो भाऊ नमस्कार, सबस्क्रायबर आहेत कुठले आहेत?
मानक्याचे.
चालेल, ठीक आहे. अल्पेश भाऊ, बैल बाजाराकडे लक्ष आहे, पण थोडा विषय कसा आहे, आता बघा तुम्ही पाहता बैल बाजार मंदीचे चालू आहेत, बघू शकता तुम्ही ना. आता 7-8 युट्यूबर पण आलेले आहेत. तर मग आपण कसं थोडं बकरी काठेवाडी बकरीमध्ये आता लोकांचा बऱ्यापैकी कल जो आहे तो काठेवाडी शेळी पालनाकडे आपण केलेला वळवलेला आहे, किंवा मग गावरानी शेळी पालन असेल, कुठल्या तरी उद्योगधंद्यासाठी आहे ना. आता ज्या वेळेस बाजार तेजीमध्ये असतात आपण बैलामध्ये असतो, पण थोडं आता कसं आहे मंदीचे पण काळ चालू आहे, मग आपण काठेवाडी शेळीमध्ये काम करतोय. हे बघा. हो नमस्कार, काय किंमत आहे?
नमस्कार. सांगू राहिला त्याचे 85.
किती? 85.
होईन कमी जास्त द्या घ्यायमध्ये.
दाताला?
दाताला चार चार आहे.
चार चार आहे.
हा, कामाचे वखर गाडी.
कामाची बोली गाडी का? वकर चाले.
हा, चालू आहे.
बरं, ठीक आहे.
गॅरंटी दिली.
गॅरंटीची. मोबाईल नंबर सांगा शेठ.
750741 07 63 05.
7507416305.
सावळेराम संताराम साळुंके.
बरं, गाव?
हा, गाव रेल, तालुका खुलताबाद.
रेल, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर. बरं.
एवढे दोन बैल द्यायचे फक्त आपल्या 42ला.
कोणते?
एवढे गोरे.
ये ये 42ला.
हो. हो, 7,000 दुघं बी.
बर, दोघी सहा सहा दे.
हो, 42ला देऊन टाकायचे.
42 देऊन टाकशाल.
अजून 41,000 कमी.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
7028 551781.
7028 5517 81.
81. हो.
नाव सांगा भाऊ.
रवी बैलगाडी.
रवी बैलगाडी.
बैलगाडी. माझं नाव आहे ना ट्रुकॉलर रवी बैलगाडी.
ट्रुकॉलर रवी बैलगाडी नाव आहे का? बरं, ठीक आहे. बाजूचा गोरा विचारा. बाजूचा गोरा कोणता? हा छोटा का? काय किंमत आहे भाऊ?
सांगायला 15,000 रुपये.
सांगायला 15,000. बरं, काही मागितले का बाजारात कोणी?
यायला कमी जास्त होऊन जाईल. नाही अजून.
नाही का? Mobile number?
84 46 46 84 75 19.
84 46 84 75 19. चालेल, ठीक आहे. तुमचं नाव?
कुणाल काळे.
कुणाल काळे. गाव?
तरवड.
कर साईबाबाचा तरवाडा.
साईबाबा तरवड.
बरं दादा, काय सांगता?
ठीक आहे, 80,000 रुपये.
हां, 80,000. दाताला?
दोन दोन आहेत.
दोन दोन आहे दोघी. चालतंय गाड्याला का टांग्याला?
टांग्याला चालू आहे, टांग्याला चालू आहे दोन.
टांग्याला चालू आहे. दोघी आंडू आहे. हा, दोन दोन दात. मित्रांनो, दोघी आंडू आहे, दोन दोन दात आहे. टांग्याची गॅरंटी राहील. बाकी तरी झुपून तुम्ही घ्यायचं. दोन दोन दात आहेत. हाकलून देशाल का? बरं, ठीक आहे, हाकलून देणार मित्रांनो. ते फक्त 40 लोक पाहता आणि फक्त 14 लाईक आहे मित्रांनो, तर लाईक वाढवा. मोबाईल नंबर सांगा.
70 38 26 45 80.
70 38 26 45 80.
45 80.
ठीक आहे. तुमचं नाव?
गणेश हिरंडे.
गणेश हिरंडे. मित्रांनो, सकाळी सकाळी एवढी जबरदस्त थंडी असते, तुम्हाला काय सांगू. स्वेटर हे ये हे लय पण लय थंडी असते. एवढ्या थंडीमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी मार्केटमध्ये आलेलो आहे आणि लाईक फक्त 16 आहे. हा, घरी बसल्या बसल्या लाईक पण देत नाही यार तुम्ही, चुकीचं आहे असं. लाईक द्या, बरं वाटतं. लाईक आल्यावरती, व्ह्यू आल्यावरती पण बरं वाटतं. म्हणून जास्तीत जास्त लोकांना पुढे पाठवा, म्हणजे परत इंटरेस्ट येतं की चला भाऊ, काहीतरी सुरुवात करू आपण, जास्तीत जास्त बाजार दाखवू असं. आता काटेवाडी शेडीमध्ये लय लोकांचा जो लाईक आहे, शेअर आहे, व्ह्यूज आहे, सगळ्या गोष्टी मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणावरती बघायला भेटत आहे. म्हणून मी देखील तिकडे माझा थोडा कल वाढवलाय. म्हणून तुम्हाला सांगतो, थोडंसं लाईक वाढव. चला बघा, 45 लोकांना फक्त 22 लाईक आहे. काय सांगू आता, लाईक करा सुद्धा.
मध्ये एखादा बैल भेटला.
लाईव्ह मध्ये तुम्ही आले, लाईव्ह मध्ये
अहो, आहे का बैल?
बघा ना, तुम्ही पण बाजारात, मी पण बाजारातच आहे. बैलच बैल आहेत, एखादी काय बैलच बैल आहे इथे.
तुमचं काय नाव?
आकाश जाधव.
अरे हा, आकाश जाधव. आम्ही धुळ्याला पाहिले ते 30-35 जोड दाखवते तुम्ही ते.
हो हा, मग आहे ना धुळ्याला, या ना मग.
हा, मग इथं काही बी सांगा तुम्ही.
मग या ना धुळ्याला, या ना दादा.
धुळ्याला जे तुम्हाला भेटू आम्ही.
हो हो, स्वर्गवासी ईश्वर गोट फार्म, गावरान पोल्ट्री फार्म. ओके. भाऊ, गावरान पोल्ट्री फार्मवाले दादा, तुम्हाला माझा नंबर देतो, फक्त मला तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. मला फक्त तुम्ही ना सायंकाळी एक कॉल करा, मला तुमच्याशी काम आहे गावरान पोल्ट्री फार्म म्हटल्यावर, कारण की मी स्वतः आता पोल्ट्री फार्मचा व्यवसाय सुरू करतोय. तर फार्म शेड वगैरे केलेलं आहे, 30-35 शेड टाकलेला आहे. तो देखील व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. शेड कसं केलं आहे, किती खर्चामध्ये झालेलं आहे. तर मी नंबर देतो फक्त माझा नंबर तुम्ही लिहून घ्या फक्त. ईश्वर गोट फार्म, गावरान पोल्ट्री फार्म, 9766806263, 9766806263 नंबर लिहून घ्या. मला फक्त तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, मला तुम्ही संध्याकाळी कॉल करा फक्त प्लीज. दिले का?
हा दिए.
कितने में दिए? हो शेठ, कितने में दिए? शेठ कितने में दिए?
बनवा गाडी.
कितने में दिए?
75 75 75.
हां, 75. मित्रांनो 75 दिले. चांगले जातीवंत गोरे या बाजारात येत नाही. खरंय. मित्रांनो, हा जो बाजार आहे तुम्हाला एक सांगतो मी, बाजारात वस्तू कोण कशा आहेत बघा, तुम्हाला नामपूर बाजार सांगतो. तिथं कसं आहे, जातीवंत येतात, कारण की तिकडचे जे लोक आहेत ते किंमत पण लावत असतात. इकडच्या लोकांची जी हायस्ट किंमत आहे मित्रांनो फक्त 1.40, जेमतेम 1.40 कसे तरी कुदले तर कुदले, त्याच्यानंतर पुढे जात नाही. जेमतेम फक्त 1.40 पर्यंत जात असतात. लयच भारी जोडी असते तिथं. नामपूरला कसं माहिती आहे का, लाखाचा ठेपा, पहिला टप्पा लाखाचा असतो नामपूरला, म्हणजे ते लोक किंमत पण लावत असतात. भाऊ कुठलं गाव?
सुरगाणा, सुरगाणा.
सुरगाणा. तो सुरगाणा तालुका आहे तो नाशिक जिल्ह्यामध्ये. लय लांबून आला भाऊ. काय काय किंमत? 45. मित्रांनो 45,000 रुपये किंमत सांगताय. बरं, सुरगाणाला ते आश्रम शाळा आहे का? आहे ना, तिथं आपला काकाचा मुलगा आहे बरं कामाला. हां, माहिती का सुरगाणाला आश्रम शाळा? काहीतरी कलावती का काहीतरी नाव आहे ते बघा, है ना. तिथं आपल्या काकाचा मुलगा आहे शिपाईमध्ये. लागली बाजारात काय मागणी? नाही अजून. बरं, लय लांबून आला भाऊ तरी. किती वाजता निघाला करून?
3.
रात्री 3ला निघाला. म्हणजे एकच बिल आणलाय का?
6.
6 वेळ आहे. बाकी कुठे
हा, 5 बैल दिले दिले.
दिले व्यापारी?
हा.
बरं मित्रांनो, 6 बैल आणले ते 5 दिले. ठीक आहे, मग काय हरकत नाही, एवढा लांबून आला व्यापार आहे. मोबाईल नंबर सांग, त्या भागात कोणाला तर कामात येईल. Mobile number.
Mobile माझी पार जातो.
कोण आहे तिकडे? ठीक आहे, जाऊ दे. तर चला इकडे बघू आपण थोडा. इकडे जोडी चांगली दिसते.
गावरान खिल्लार, गावरान खिल्लार. भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
काय किंमत जोडीची?
95.
95. घ्या ना थोडाशी घ्या. मित्रांनो, 95,000 किंमत. दोघी बैल दाखवतो तुम्हाला. हे बघा लाईव्ह मध्येच बघा.
आप को पकड़ रहे उसको इतना लंबा का
आखूड पकड रे उसको.
ना गाणं में सिंगाले.
ए ए हिंदीला बेकार आमच्याकडची. भाऊ, काय लागली बाजारात मागणी? बाजारात काय मागणी लागली?
मागली ना भाऊ, मागली ना.
कितीपर्यंत लागली?
60-70 पर्यंत
60-70 पर्यंत. काय अपेक्षा आहे आपली? अपेक्षा काय?
90 पर्यंत देऊन.
90 पर्यंत. Mobile number?
खाली
कालू शेट काय? ठीक आहे, चलेगा. <laughs> मित्रांनो, कालू शेटची आहे जोड. चला ठीक आहे. कालू शेटचा नंबर तर तुम्हाला माहीत असेल, नसेल माहिती बघ तेवढा टाका कालू शेटची दावण, तर व्हिडिओ येऊन जातील. हा इकडे दिसत आहे अजून हे माडवीमध्ये. बरं, तुमच्या कमेंट माडवी घ्या, माडवी माडवी एक नंबर बैल माडवीमध्ये. भाऊ नमस्कार.
नमस्ते दादा, नमस्ते.
कितने बैल थे?
अपने 8 बैल दादा.
8 बैल थे क्या?
हाँ, नहीं, अभी एक भी नहीं बिका दादा.
दे दिए फिर? अभी एक भी नहीं बिका?
नहीं, मंदा है आज.
मार्केट मंदा है. बरं, क्या कीमत बोले इसका?
इनके 75,000 बोले.
75 बोले.
हाँ, कर दात, दोनों भी कर दात.
दांत में करदा छे दांत? बरं,
जो पैसे वही लो, जोत के पैसे घर से.
जोत के पैसे. हाँ हाला.
हाँ,
इसकी क्या बोल रहे?
इनके 71 है.
71. कुछ मांगे क्या इनको अभी?
मांग रहे दादा, 62 के मांग रहे उनको.
कहाँ तक मांग रहे? अच्छा, और उनको?
इनको मांग रहे 60 के.
अच्छा, क्या फिर लास्ट में क्या आप ये?
ये दे देने के 65 के, ये दे देने के 71 के, 70 में कुछ कम ज्यादा.
अच्छा, 65. ओके ठीक आहे. मोबाईल नंबर बोलतो सेट.
98 22.
98. कोण बाईला बघा, याने नको मागून उचलला पाहिजे म्हणजे झालं माझा कार्यक्रम. हे बघा. <laughs>
यहाँ मंदा है करके तो
हे शेतकऱ्याचे का तुम्ही का? बरं, कुठलं गाव बाबा? खरजाईचे. मित्रांनो, खरजाईचे शेतकरी त्यांची. काय किंमत सांगता?
त्यांचे सांगतो 60,000.
60,000 रुपये. बरं, गरीब आहेत का?
गरीब, एकदम गरीब.
बरं, लागली बाजारात काही मागणी?
मागितलं ना, मागता 85 46.
कितीपर्यंत मागताय? 85-46ला. 45-46ला मागताय मित्रांनो. 60 सांगायची. काय अपेक्षा आपली फायनल?
फायनल 50ला.
फायनल 50ला. मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो. Mobile number 99 22 82 57 88.
99 22 82 57 88.
तुमचं नाव?
धनराज पाटील.
धनराज पाटील, खर्च या. ठीक आहे. तर मित्रांनो हे बघा, बैल मागून बघून घ्या, हे पण बघून घ्या मागून ना. माडवी मस्त. आता चला तुम्हाला माडवीचा पट्टा दाखवतो. किमती तर नाही विचारणार त्यांना मी, पण माडवीचा पट्टा तुम्हाला दाखवतो मी, है ना. हे बघा, असे गोरे पण आहेत बघा, असं टमाटर सफरचंद असे गोरे पण आहेत बघा. इकडे नाशिकचे म्हणून घेतो. बाबा. मित्रांनो, मालेगाव तालुक्यातील आस्थान गाव आहे यांचं. सुट्टा नाही रे. 2 मिनिटं मित्रांनो फक्त. नाही रे, सुट्टा नाही. द्या, 3 द्या.
नाही मा थांबा रे, थांबा रे, थांबा रे. मित्रांनो, हे मुलं इथं किती पैसे मागताय. बाबा, त्यांना एक देऊन द्या जरा, तेवढे पैसे बघा. नाही रे, हो खाने गेले.
अर्धा अर्धा करूया, अर्धा करूया, जा खाली.
अर्धा कर लिया जा, अर्धा कर लिया. ओय, पैसे नाही भेटणार, ते खाऊन घे.
अरे खावा पोटले खाई घेऊ.
पोटले खा ना, पैसा काय मागतोस? मित्रांनो, बच्चे बेले डेंजर आहे, पैसेच पाहिजे. आता म्हणू की घेऊन दिले, म्हणून 1 रुपया दिला असं चालला असतं त्यांना, पण ते 10 रुपयाचे खायला दिलं ते चालत नाही. काय बेकार अवघड काम आहे. दादा, बैल दिसतंय इथं. कुठलं गाव? दैवत, राजमाना दैवत. बरं, कुठे गेले घरचे? कुठे? इकडे उभे. इकडे मित्रांनो, राजमाना दैवतची जोड बघा, हे बघा. ठीक आहे, कमेंट करत चला. दादा, पोल्ट्रीचा कसा प्लॅन आहे? नक्कीच रंदे भैया, हा व्हिडिओ आपल्या लवकरात लवकर मी दाखवणार. फक्त विषय कसा आहे, जास्त लवकर यासाठी दाखवलं, काय होतं काय नाही, नेमकं सक्सेस होतं का नाही होतं, कारण की भरपूर लोकांनी पोल्ट्रीमध्ये पण ट्राय केलेलं आहे. गावरान पोल्ट्रीमध्ये खूप लोकांनी ट्राय केलं, गावरान असेल किंवा मग आपली ही असेल. भाऊ नमस्कार. हो, तर त्याच्यामुळे बऱ्यापैकी लोक लॉस गेलेले आहेत बॉयलरमध्ये पण, म्हणून थोडं म्हटलं सेटअप होऊ देऊ, काय आहे काय नाही. पण तरी मी एक शेडचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. शेडचा व्हिडिओ कसं काय, शेडचा खर्च वगैरे काय लागला तो तुमच्यासमोर नक्की घेऊन येणार आहे, तो पण बघा. सुरुवातीला आता माझ्याकडे 100 ठेवायचे आहेत, आता झाले माझ्या 35-40 झालेले आहेत, तर ते पण दाखवणार आहे. भाऊ, काय किंमत?
याची 20,000 रुपये.
20,000 रुपये. मित्रांनो, याची बघा 20,000 रुपये. हो,
काही टेन्शन नाही.
आता ते का दोनदा ते?
तो आता ते आता.
आता ते का? बरं, लागली बाजारात काही मागणी?
मग लागले ना 17-18 पर्यंत.
17-18 पर्यंत. बरं, काय अपेक्षा आपली?
काय 20.
20ची. Mobile number?
9960759943.
996075 9943.
9943.
तुमचं नाव?
भावेश चौधरी.
गाव?
देवळी.
देवडी. चला, परत देवडीच्या इकडे एक दिसत आहे व्यापारी. भाऊ नमस्कार.
नमस्कार. त्यांचे सांगायला 85.
सांगायला 85 हजारात मागणी?
मागली 60-61.
ला मागताय. काय अपेक्षा आहे आपली फायनल?
फायनल 70ला.
70ला. बरं, मोबाईल नंबर?
Mobile number 9921.
9921. शोध. हां, तर गावरानीमध्ये काम करायचं आहे तर अरे लक्ष्मण भाऊ नमस्कार. तर काही हो काही आयडिया असेल गावरानीची तर नक्कीच सांगा, कसं काय गावरानी पोल्ट्री फार्म करायचं म्हणजे लॉस जाणार नाही असं, कारण की गावरानीमध्ये खूप कमी अनुभव आहेत, पण तरी पण ठीक आहे, लहानपणापासून थोडंफार एक दोन एक दोन राहायचे, पण जास्त मध्ये करायचं म्हटलं.
सबस्क्राईब करेल बरं का तुम्हाला?
काय कुठं चालले?
आणि बाजार कमी भरलेला आज खूप. हे पण युट्यूबर आहेत लक्ष्मी असं आहे का?
सबस्क्राईब करेल का तुम्हाला?
<laughs> हे पण युट्यूबरच आहेत. ओनली फार्मर किंग त्यांचा युट्यूब चॅनल आहे. ठीक आहे.
हॅलो.
आपल्यापेक्षा वर कडी नाही घेत.
काय नाव आहे? शिवाजी दोसे मलकापूरहून पाहत आहे. ठीक आहे दादा, घेतलं तुमचं नाव. कोण कोण कुठून पाहत आहे पण कमेंटमध्ये सांगा. हां, तर मित्रांनो गावरानीचा मस्त मी सेटअप केलेला आहे, तो पण व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. फक्त जास्तीत जास्त लोकांना पुढं. राम राम दादा, राम राम. हे आपले व्यापारी मित्र आहे धुळ्याचे. काय म्हणता बाजार वगैरे कसं काय?
आमचा पण यावलचे आहे मी.
हो आले आले. कुठले भाऊ? यावलचे. लय लांब आले.
ये रे, ये रे, इकडे ये रे.
या इकडे या.
यावलचे आहे मी.
यावलचे शेतकरी मित्रांनो.
हा, बैलजोडी घ्यायला आले आहे.
काय घ्यायला ते? बरं, बैलगाडीच आहे.
तुमच्या व्हिडिओवर आम्ही वगैरे मान्य करा आता.
हो हो, thank you. तर लाईव्ह चालू आहे, लाईव्ह मध्ये आले तुम्ही.
असं आहे का? चालेल.
हो हो चालेल, ठीक आहे, या दादा.
आपल्या चॅनलचं नाव काय? बाबा बाहेर आकाश भाऊ.
Khandeshi Farmer. हे व्हिडिओ कॉल मध्ये दाखवलाय.
आकाश बोल बा.
तिकडे दिसतंय, मी दिसतोय सांगा, तो तिकडे दिसतोय, तिकडचा कॅमेरा लागलाय. चालेल, ठीक आहे.
दिसला का आकाश भाऊ?
अल्पेश पाटील जळगाव, कुसुंबा, कुसुंबा जळगाव. रेंज नाही त्या जागेवर. हा ना, इथं थोडं कसं पब्लिक जास्त असते ना, त्याच्यामुळे रेंजचा प्रॉब्लेम येऊन जातो. धन्यवाद दादा, धन्यवाद. गाय व्हिडिओ शांताराम दादा नागरे. ठीक आहे. अनवर शेठची दावण. दादा अनवर शेटकडे लय यूट्यूबवाले हो, तुम्हाला काय सांगू, तिकडे जुन्या यूट्यूबवाल्यांना तिथे जागा नाही एवढी यूट्यूबवाले तिथे, म्हणून आम्ही इकडे येऊन गेलोय. चला मग काही टेन्शन नाही, शेतकऱ्याचं पण दाखवतो है ना. मी करतोय बाराच्या. हो दादा नमस्कार नमस्कार.
आकाश भाऊ, राम राम.
हो,
कोंबडा घेतला का?
कोंबडा कुठे घेतला?
नाही.
घ्यायचे नाहीत का कोंबडी वगैरे? कोणाचे असेल का कॉन्टॅक्टमध्ये कोंबडी वगैरे असेल तर मला फोन करा. येऊन जाईल. किती करावं गावात, किती करावं? बोरसला का? हां, मला कॉन्टॅक्ट करा, मी येऊन जाईल. मित्रांनो, जर कोणी तुम्ही धुळे परिसरामध्ये आजूबाजू बघत असणार तर तुमच्याकडे गावरानी कोंबडी, गावरानी कोंबडा असेल तर 100% तुमच्याकडनं योग्य किमतीत घेईल. 400 रुपयाला गावरानी कोंबडी घेईल आणि 600-700 या रेंजमध्ये गावरानी कोंबडा घेईल, जशा क्वालिटी असतात तसा. जर धुळे भागात कोणी असेल मला कॉन्टॅक्ट करा, नंबर माझा घेऊन घ्या, 9766806263. 400 रुपयाला मित्रांनो कोंबडी घेणार आहे, ऐकून घ्या. बाकी दुसऱ्याकडे तुमच्याकडे कोणी व्यापारी आलं 300-350ला कोंबडी देऊन देतात, बरेच जण पाहिलेले आहेत. मी व्यापारीला गावामध्ये 50-100 नफा घेऊन त्याच्याकडनं मी डायरेक्ट जागेवर त्यांनी गावात जमा केला त्याची कोंबड्या त्यांनी गावात घेतल्या 350 प्रमाणे, त्याला 50 रुपये कोंबडी मागे नफा दिला. 600ला कोंबडा घेतला, त्याला 700 रुपये मी दिले मित्रांनो त्या कोंबड्याचे. आणि मग मी अशा कोंबड्या जमवलेल्या आहेत गावात, है ना. इकडे बघा लागण मशीनचा बाजार आहे, तुम्ही बघू शकता लागण मशीनचा बाजार. तर जर असेल तुमच्याकडं कोणाकडे तर करा कॉन्टॅक्ट. 9766806263 नंबर आहे माझा. कोणाकडे असेल धुळे भागात जवळ, दादा भाऊ यांची बोराडे यांची पण मी दावण शूट केली, त्यांचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. बुराभाऊ शिंदे यांचा व्हिडिओ बघायला भेटेल. पप्पू बोराडे असेल, राहुल बोराडे असेल, व्यापाऱ्यांची मित्रांनो दावण शूट केलेली मी.
बघा या लागांच्या म्हशी तिकडे तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, खूप कमी लोक पाहतात. तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप कुठं सेंड पण नाही करत व्हिडिओ, म्हणजे लोक पाहतील, जास्तीत जास्त लोक पाहतील. मित्रांनो, <coughs> एवढं लांबून येतो धुळ्याहून इथं जवळपास 55-60 किलोमीटर आलेलो आहे तर सकाळी सकाळी थंडीमध्ये. तर अपेक्षा एकच असते की जास्तीत जास्त लोकांनी व्हिडिओ पाहावे, जास्तीत जास्त लाईक यावे, शेअर करायला पाहिजे, है ना, एवढंच आहे, दुसरं काही नाही. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सध्या मित्रांनो जे बाजार आहेत मंदीचे, त्याच्यामुळे मी वरखेडी वगैरे कुठे जात नाही आहे, कारण की एवढं लांब जाऊन वरखेडी मला 80 किलोमीटर पडतं मित्रांनो एका साईडनं, रिटर्नला 160, आणि थंडीच्या दिवसामध्ये एवढं जाऊन मंदीचे बाजार आहेत म्हणून थोडंसं कमी केलेलं आहे. पण मग काठेवाडी बकरीमध्ये बघा, जर कोणी नवीन असेल तर तुम्हाला शेळी पालन करत असेल तर बघा काठेवाडी शेळींचे व्हिडिओ खूप ते पण चांगले असतात, है ना. काठेवाडी असेल किंवा मग आज गावरानी दाखवला तो पण बघा, गावरानीचा पण लाईव्ह केलेला आहे मी, तो पण बघा. भाऊ मी चाळीसगाव बाजारात आहे. नितीन सोनवणे. अच्छा नितीन भाऊ, चाळीसगाव बाजारात आहे तुम्ही, या मग, मी गेट जवळ उभा आहे इथं, या लवकर रिक्षा या मग, गेट जवळ उभा आहे बेटा. दादा काठेवाडी बकरीचे मार्केट किती दिवस राहील अजून? आता इथून तेजीमध्ये रणदेव भैया, इथून जे मार्केट आहे ही तेजीमध्ये असणार आता. आता तुमचा पावसाळा संपलाच, आता हिवाळा फुल तेजीमध्ये मार्केट असेल जवळपास. आता जोपर्यंत गाभणं आणि तो जनलेला शेड संपत नाही, म्हणजे मागे अशी जे आपण खाली शेड दाखवत होतो ना, तोपर्यंत बाजार तेजीमध्ये राहील. जवळपास धरून चला तुम्ही मार्च एप्रिलपर्यंत मार्केट खूप तेजीमध्ये राहील काठेवाडी शेळींचं. बाकी पुढे एप्रिल मे मध्ये चारा कमी असतो म्हणून थोडं लोक करत असतात. घेतली बकरी, तेवढाच घेतली 17,000ला. मित्रांनो बरंच सांगतो ना बाजारामध्ये, आता बघा बाजार 17,000ला घेतली बघा. आता ही बकरी एक खालची बकरी बघा, 2 मिनिटं तुम्हाला दाखवतो. <coughs> ही बकरी खालची. आता मी यांना विचार आणि तुम्ही कोणाकडनं घेतली, कारण की तुम्हाला फक्त दाखवतो. आता बघा तुंबवलेली बकरी कशी असते ही बघा, आजी थोडी तुंबवलेली बकरी तर गुता गुता तुम्हाला दिसत असतील बघा.
नाही, कच्ची तू मेली.
हा हा ना, तर तुम्हाला बघायला भेटेल तशी तुम्हाला गाडीतलं तरी हाय बराबर की नरम म्हणजे
ही कच्ची तू मेले. अरे कशाला गाभण फिबण जावं?
है ना,
कशाची गाभण फिबण घेतली तर घेतली आणली.
जाणून गेली ती दुधाची, ती दुधाची, ती गाभण नाही दुधाची मित्रांनो, गाभण नाही आहे दुधाची.
आता समजा ना.
17,000ला घेतले बघा मित्रांनो. वर हा एकदम लोक व्यापाऱ्यांचे 30-30 40-40 बकऱ्या विकल्यानंतर हा खालचा माल 17,000ला यांनी घेतलेला आहे. बकरी चांगली, पण मित्रांनो याच्यापेक्षा वरचा माल ज्यावेळेस गाडी येते ना त्यावेळेस असतो, पण तो भुका असतो म्हणून नजर बसत नाही. आता काय गुळाचं पाणी पाजलेलं असेल, चांगली चमक केलेली आहे मस्त, है ना.
असं कधी ते मेंढ्यावाले घेऊन राहिले ते.
हे बघा दुधाची बकरी ती खाली म्हणजे जणून गेली ना. हा जो गाभण काळामध्ये आहे माया अंगी ना असं फुललेलं असतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, तिला दूध सोडलं तिने, जणून गेली ती शेळी. आता मला माहिती नाही यांना गाभण म्हणजे दिली का जनलेली म्हणून दिलेली, पण जनलेली मध्ये दिली असेल. मित्रांनो, बाजारामध्ये खूप धावपळ असते, म्हणून तुम्हाला मी नेहमी सांगतो घरी शेळ्या खरेदी करा, घरी आरामात. ठीक आहे, 200 500 जे असेल ते जास्त जाईल, ते तुमच्यावर डिपेंड तुम्ही काय किंमत लावताय. तुम्ही किंमत योग्य लावा. व्यापारी सांगायचं काम असं, प्रत्येकाला आशा असते की जास्त पैसे भेटले पाहिजे. कुठलाही व्यापारी असो, गाय असेल, बकरी असेल, म्हैस असेल, तो वाढीव किंमत सांगत असतो. तुमच्या हातात तुम्ही काय किंमत लावताय असं है ना. तर चला, व्हिडिओ कसं वाटला, झाला अर्धा तासाचा व्हिडिओ झालेला आहे. निघतो थोडा घराकडे, काहीच नाही, मजा नाही, काही मध्ये काहीच नाही पाहण्यासारखं. हो ना, हो ना, कमी जास्त आहे ना. म्हणजे काय असतं माहिती का, एक सळ बच्चा वगैरे पिलं असेल ना, बच्चे असतात ना याच्यामध्ये, तर मग एक सळ बच्चे वगैरे पिलं असेल किंवा मग कमी जास्त पण असतो दुधाच्या शेळीमध्ये. मित्रांनो, हा प्रॉब्लेम थोडा जास्त येतो. मस्टडीचा असतो कधी कधी प्रॉब्लेम असतो तो मस्टडीचा, म्हणजे सड मुक्क होण्याचा. कारण की हा प्रॉब्लेम गीर गायला पण खूप येतो, गीर म्हैसला पण आणि गीर गायला पण खूप येतो मस्टडीचा प्रॉब्लेम. जे दुधाचं जनावर असतं त्याला जास्त येतो, सड खालीवर असणं किंवा मुक्का होणं, म्हणून तो थोडाफार. आणि बच्चे पण पिऊन गेले असतील त्याच्यावाले. ठीक आहे, चला, हा आहे चाळीसगावचा गेट, तुम्ही पाहू शकतात. तर चला मित्रांनो, झाला बाजार, निघतो मी पण आता. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा, नेतो पुढच्या बाजाराला पण. तोपर्यंत राम राम, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.